रोहित शामराव लालसरे, शहर उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मागासवर्गीय मुलींचे वस्तीगृह, सम्राट नगर, मजरेवाडी, सोलापूर येथील चालकांच्या विरोधात सबळ पुरावे आणि सविस्तर माहिती देऊन तक्रार दाखल केली होती. ही तक्रार समाज कल्याण अधिकारी, सोलापूर आणि SC/ST आयोग, मुंबई यांच्याकडे सादर करण्यात आली होती. आयोगाने जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, सोलापूर यांना अनेक वेळा कारवाई करण्याचे सूचना केल्या आहेत, परंतु 10 महिने उलटूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. वंचित बहुजन आघाडी या दुर्लक्षाचा तीव्र निषेध करते. लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यात आली नाही तर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून पुणे गेट येथे निषेध धरणे आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित शामराव लालसरे यांनी दिला आहे.
या ठिकाणची जे होत असलेला गैरप्रकार आहे, मुलीवर जे अन्याय अत्याचार होत आहे, त्यांचं भविष्य धोक्यात घालण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे, हे बाब माझ्या लक्षात आल्यावर मी त्या संदर्भात समाज कल्याण विभागाकडे आणि SC/ST आयोग यांच्याकडे लेखी पुरावे आणि पेनड्राईव्हमध्ये पुरावे सादर करून देखील अद्यापपर्यंत कुठलीच कारवाई झाली नाही. आणि जे महिला चालक आहे वसतिगृहाचे, ते मला राजकीय दबाव आणण्यासाठी आणि गुंडांचे दबाव आणण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. पोलिसांमार्फतही मला दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण मी हार मानलेली नाही. मी जर माझ्या समाजातल्या मुलींना न्याय देऊ शकत नाही, माझ्या मुलीवर अन्याय होत असताना जर मी बघत बसत असेल, तर मी कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून घेणं ही माझ्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. तरी मी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात जर दखल घेतली नाही आज रोजी, तर मी 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त मी 26/1/2025 रोजी निषेध धरणं आंदोलन करण्याचा आपल्यामार्फत इशारा देतो. धन्यवाद. जय भीम.